नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी आपल्या समोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की गेल्या वर्षभरापासून मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न या महाराष्ट्रामध्ये आपण सगळी चर्चा करतोय. जरांगे पाटील हे मराठा समाजाला कुणबीचं प्रमाणपत्र देऊन ओबीसीचं आरक्षण द्या, ही सरसकट आरक्षण द्या ही मागणी करतायत आणि सरकारच्या वतीनं जो शब्द वापरला होता सरसकट ऐवजी आपण सगळे सोयरे म्हणू आणि त्या पद्धतीनं मराठा समाजाला आरक्षण देऊ, याच एका मुद्द्यावर जरांगे पाटील हे राज्यामध्ये आंदोलन करतायत आणि सरकारकडे मागणी करतायत. सरकारला दिलेली जी मुदत होती 13 जुलैची ती आता संपलेली आहे, पण तरी सुद्धा जरांगे पाटलांनी 20 जुलैपर्यंत तुम्ही काहीतरी निर्णय घ्या, नसता राज्यातल्या 288 मतदारसंघामध्ये उमेदवार उभा करायचे की 288 मतदारसंघामधले सत्ताधारी पक्षाचे उमेदवार पाडायचे, हा आम्ही निर्णय घेऊ, असं सुद्धा जरांगे पाटलांनी इशारा सरकारला दिलेला आहे. आणि आज जर आपण पाहिलं तर एकीकडे मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी लढा देत असताना दुसरीकडे मात्र छगन भुजबळ जे की राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत, एका संविधानिक पदावर बसलेले आहेत, त्यांनी ओबीसीचा लढा या ठिकाणी सुरुवात केलेला आहे. आणि विशेष म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी असं वातावरण लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर या राज्यामध्ये तयार केलं गेलं. असं वाटलं होतं की जर मराठा विरुद्ध ओबीसी केला तर ओबीसीचं पूर्ण मत हे महायुतीच्या उमेदवाराला मिळेल आणि त्यासोबत मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाचा प्रश्न एकनाथराव शिंदे जे की मुख्यमंत्री आहेत ते सोडवतील, त्या पद्धतीनं मराठा समाज सुद्धा महायुतीच्या सोबत जोटेल. जर मराठा आणि ओबीसी वाद जरी लागला असला तरी दोन्ही समाज महायुतीच्या पाठीमागे उभा राहतील आणि या ठिकाणी महायुतीचे खासदार निवडून येतील असा एक अंदाज बांधण्यात आला होता. परंतु झालं सगळं उलटं. ओबीसी मधले जे अनेक जाती आहेत यामध्ये आपण जर पाहिलं तसं जर पाहिलं दलित हा कधीही भाजपच्या सोबत येत नाहीये, परंतु पहिल्यांदा असं झालं की मनोज जरांगे पाटलांमुळे संपूर्ण मराठा समाज हा भारतीय जनता पार्टी आणि परिणामी महायुतीच्या विरोधात गेलेला आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर धनगर समाजाला आरक्षण देऊ असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं. जर मी मुख्यमंत्री झालो तर पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा आपण निर्णय घेऊ आणि असं सुद्धा सांगितलं होतं. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी जवळपास 5 वर्ष पूर्ण सत्ता भोगलेली आहे. आताही ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, परंतु धनगर समाजाला आरक्षण मिळालेलं नाहीये. त्यामुळे धनगर समाज जो आहे हा मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये आहे, तो सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या विरोधात गेलेला आहे. ही परिस्थिती पाहत असताना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं संपूर्ण मुस्लिम समाजानं भारतीय जनता पार्टीला विरोध केलेला आहे, महायुतीच्या उमेदवाराला सुद्धा त्यांनी विरोध केलेला आहे आणि जास्तीत जास्त मुस्लिम समाजानं महाविकास आघाडीच्याच उमेदवाराला मतदान केलेलं आहे. म्हणजे बहुसंख्य असलेला मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, मराठा समाज असेल, त्यासोबत दलित समाज असेल आणि यासोबत ओबीसी प्रवर्गामध्ये ज्या काही ठराविक जाती आहेत, जे की भुजबळ साहेब ज्या समाजाचं नेतृत्व करतात त्या व्यतिरिक्त ज्या 300-350 जाती आहेत त्या जातींच्या समाजानं सुद्धा महायुतीच्या विरोधात बहुतांश ठिकाणी मतदान केलेले हे निकालाहून दिसतंय. आणि मग अशा परिस्थितीमध्ये महायुतीचं मोठं नुकसान महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. 45 प्लसचा आकडा तर गाठता आला नाही, केवळ 17 खासदारावर त्यांना समाधान मानावं लागलं आणि सगळ्यात मोठं नुकसान हे भारतीय जनता पार्टीचं झालं, कारण त्यांचे फक्त 9 खासदार या ठिकाणी आलेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये छगन भुजबळ यांनी जो ओबीसीचा आवाज म्हणून या ठिकाणी एल्गार सभा घेतली होती, मेळावा घेतला होता आणि मराठा विरुद्ध ओबीसी वाद निर्माण करण्याला महत्वाचं कारण हे छगन भुजबळ ठरले होते, हे मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगावं लागतंय. कारण मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध जर कुणाचा राज्यात असेल तर तो छगन भुजबळ यांचाच आहे आणि आपला एक नंबरचा शत्रू जर कुणी असेल तर छगन भुजबळ आहेत असं ते थेट जाहीर सभामधून सांगतायत. आणि यामुळं ओबीसी विरुद्ध मराठा हा जो वाद निर्माण झालेला आहे, आता मात्र लोकसभेच्या निवडणुकीनंतर त्याचे पडसाद आपल्याला आणखी पाहायला मिळत आहेत. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हीच जर परिस्थिती राहिली तर महायुतीचे बहुतांश आमदार हे मोठ्या फरकानं पडतील असं चित्र आज महाराष्ट्रात आहे. आणि याही व्यतिरिक्त जाऊन मराठा समाजाला कुणबीचं प्रमाणपत्र या ठिकाणी अधिक संख्येनं मिळतंय. शिंदे समिती जी सरकारने नियुक्त केलेली आहे, या शिंदे समितीच्या माध्यमातून शासनाच्या वेगवेगळ्या विभागामध्ये मराठा समाजाच्या कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत. शासनाचा आकडा 57 लाखांचा आहे, पण एका नोंदीला जर 3 जरी आपण मराठा समाजाचे कुणबी प्रमाणपत्र शोधले किंवा सापडले असं जर म्हटलं तर जवळपास 1.5 ते 2 कोटी मराठा समाज हा कुणबीच्या नोंदी सापडून प्रमाणपत्र घेऊन तो ओबीसी मध्ये आलेला आहे. हे जरांगे पाटलांचं या ठिकाणी यश आहे आणि आणखी नोंदी त्या ठिकाणी सापडल्या जात आहेत. जरांगे पाटलांची मागणी हैदराबाद गॅझेट लागू करण्याची आहे. जर ते गॅझेट लागू झालं तर मराठा आणि कुणबी, कुणबी आणि मराठा हे एकच आहे हे त्यातून निष्पन्न होईल आणि तमाम मराठा समाजाला कुणबीचं प्रमाणपत्र मिळून ओबीसी प्रवर्गामध्ये ते येतील. असं जर झालं तर छगनराव भुजबळ यांना मोठी भीती निर्माण झालेली आहे आणि या भीतीपोटी त्यांनी महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांच्यासोबत अनेक वेळा बैठका घेतल्या, चर्चा घेतल्यात, आवाजही उचललाय. त्यांना अनेक आश्वासनं शासनाच्या वतीनं, ते जरी शासनात असले तरी सुद्धा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून त्यांना आश्वासन मिळाले, ते शांतही त्या ठिकाणी झाले. ओबीसीचे अनेक आंदोलन त्यांनी उभा केले, लक्ष्मण हाकेंना पुढे केलं, प्रकाश शेंडगेंना पुढे केलं, अनेक आंदोलन त्यांनी या ठिकाणी उभा केले, परंतु याला प्रत्येक वेळा शासनाने वेगवेगळे आश्वासन देऊन त्या ठिकाणी शांत केलेले. परंतु छगन भुजबळ यांच्या एक लक्षात आलेले, जरांगे पाटील हे मंडल आयोगाला या ठिकाणी चॅलेंज करू म्हणतायत. म्हणजे मंडल आयोगानं जे काही ओबीसीच्या शिफारसी त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत त्या शिफारसीनुसार ओबीसी प्रवर्गामध्ये अनेक जातींचा अचानकपणे समावेश झालेला आहे. जसं मराठा समाजाच्या कुणबीच्या नोंदी सापडताना अनेक त्या ठिकाणी चाळण्या लावण्यात आलेल्या आहेत. मराठा समाजाला मागास वर्ग मागास सिद्ध करण्यासाठी अनेक तपासण्या त्या ठिकाणी झाल्या, अनेक सर्वे त्या ठिकाणी झाले. तसे ओबीसी प्रवर्गामध्ये यापूर्वी ज्या जाती समाविष्ट झाल्या आहेत, त्यांच्या पोट जाती समाविष्ट झाल्या आहेत, त्यासाठी असे कुठलेही सर्वे झालेले नाहीत किंवा या पद्धतीचं काम त्यावेळी झालेलं नाही. आणि म्हणून मराठा समाजाला जर कुणबीचं आणि सगळे सोयरेचा अध्यादेश लागू होत नसेल तर ओबीसी प्रवर्गामध्ये ज्या जाती आहेत त्यांना जे आरक्षण दिलेलं आहे त्याला न्यायालयामध्ये आम्ही चॅलेंज करू आणि मग मात्र तुमचं आरक्षण कसं टिकतंय हे सुद्धा आम्ही बघू, असा इशारा थेट जरांगे पाटलांनी दिलेला आहे. आणि छगन भुजबळ यांना चांगलं माहिती आहे की जर असा इशारा दिला असेल आणि जर तो सुप्रीम कोर्टापर्यंत जर गेला तर निश्चितपणे आपल्या ओबीसी प्रवर्गामधल्या अनेक जाती आणि पोटजाती या ओबीसी वर्गातून बाहेर पडतील आणि त्या ठिकाणी मराठा समाजा बहुसंख्य होईल आणि पुन्हा आपल्याला आरक्षणामध्ये घुसणं किंवा परत येणं हे शक्य होणार नाही, याची जाणीव छगनराव भुजबळ यांना आहे. आणि म्हणूनच 1994चा GR जो चर्चेत येतो, जो शरद पवार हे मुख्यमंत्री असताना किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली 1994ला जो ओबीसी मध्ये किंवा ओबीसी प्रवर्गामध्ये काही जाती आणि पोटजाती घेण्याचा जो GR निघाला त्यामध्ये अनेकांना सहभागी करून घेतलेले, त्याला सुद्धा चॅलेंज करण्याची भूमिका आणि इशारा जरांगे पाटील आणि मराठा समाजानं त्या ठिकाणी दिलेला आहे. छगन भुजबळ साहेबांच्या लक्षात आलंय की जर असं झालं तर आपल्या ओबीसी प्रवर्गामधल्या अनेक जातींना, कदाचित आपल्या सुद्धा जाती आणि उपजातीला यामध्ये मोठा फटका बसेल आणि मग मात्र हे जे आरक्षण जर गेलं तर याचं पूर्ण खापर आपल्याच डोक्यावर फुटेल, कारण आपणच मनोज जरांगे पाटील यांना उकसवलं होतं, त्यांच्या आरक्षणाला विरोध केला होता आणि त्यामुळेच ही कोर्टात याचिका झाली आणि त्यामुळे आपल्या जाती आणि उपजाती ओबीसी प्रवर्गातून बाहेर पडल्या हे समाजाच्या लक्षात येईल आणि परिणामी आपली सुद्धा ताकद कमी होईल. हे छगन भुजबळ यांच्या लक्षात आल्यानंतर थेट आता मुख्यमंत्री आणि त्यांचे शिष्टमंडळ आणि त्यांचे जे कोणी मोरके मंत्री आहेत हे जरांगे पाटलांच्या अनेक वेळा भेटी घेऊन आलेले आहेत. शेवटी शंभूराजे देसाईंनी सुद्धा 2 वेळेस बैठका घेतलेल्या आहेत. अनेक वेळा मनोज जरांगे पाटलांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला, आश्वासन देण्याचा प्रयत्न केला, परंतु जरांगे पाटलांना दिलेला शब्द एकनाथराव शिंदे यांनी पाठवलेल्या कुठल्याही मंत्र्याकडून किंवा शिष्टमंडळाकडून ते पूर्ण होताना दिसत नाहीयेत, हे आपल्या या ठिकाणी आता लक्षात आलेलं आहे. राहिला प्रश्न भारतीय जनता पार्टीचा, तर देवेंद्र फडणवीस यांच्या वतीनं त्यांचे संकटमोचक म्हणून समजले जातलेले गिरीश महाजन हे 2 ते 3 वेळेस जरांगे पाटलांच्या भेटीला त्या ठिकाणी आले होते. अनेक आश्वासन त्यांनी दिले होते आणि सगळे सोयरे हा शब्द सुद्धा त्यांनीच दिला असं जरांगे पाटील सांगतात, परंतु ते सुद्धा अनेक वेळा येऊन सुद्धा जे शब्द आणि आश्वासन दिले तेही त्यांनी पूर्ण केलेले नाही. जे गुन्हे दाखल झाले तेही मागे घेतले नाही, सगळे सोयरेचाही आदेश लागू केलेला नाही आणि ज्या ज्या मागण्या ते पूर्ण करू म्हणले होते ते सुद्धा त्यांनी केलेल्या नाहीत. या उलट गिरीश महाजन यांनी जरांगे पाटलांच्या विरोधात काही वक्तव्य केलेली आहेत आणि त्यामुळे गिरीश महाजन यांच्यावर थेट जरांगे पाटलांनी टीका केलेली आहे आणि त्यांना सुद्धा विधानसभेमध्ये त्यांची जागा दाखवू असा सुद्धा थेट इशारा त्यांनी दिलेला आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीकडून जरांगे पाटलांना कन्व्हिन्स करेल असा कोणीही व्यक्ती राहिला नाही, एकनाथ शिंदे गटाकडूनही राहिला नाही. राहिला प्रश्न तिसरी महत्वाची पार्टी महायुतीमध्ये आहे ती म्हणजे अजित पवार यांची राष्ट्रवादी. अजित पवार यांच्यावरती जरांगे पाटलांचा प्रचंड रोष आहे, प्रचंड राग आहे आणि मराठा समाजात जर वाटोळं कोणी केलं असेल तर ते अजित पवार यांनी केलं असं ते थेट बोलतायत. अजित पवार यांच्याविषयी मला काहीच बोलायचं नाही, त्यांच्याकडून माझी काही अपेक्षा नाही, त्यांनी आलं तरी मला काही घेणं देणं नाही, नाही आलं तरी मला काही घेणं देणं नाही, अशी वक्तव्य त्यांनी थेट जाहीर सभांमधून केलेली आहे, माध्यमांच्या माध्यमातून केलेली आहे. ज्यावेळेस मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असा ते उल्लेख करतात त्यावेळेस एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचाच करतात, अजित पवार यांचं ते नाव सुद्धा घेत नाहीत. एवढा रोष त्यांचा अजित पवार यांच्यावर आहे आणि त्यांच्याच पक्षाचे छगनराव भुजबळ हे मराठा आरक्षणाला विरोध करत असल्यामुळे हा रोष दुपटीनं नव्हे तर 10 पटीनं त्यांच्या विरोधात वाढलेला आहे. त्यामुळे त्यांच्याही पार्टीकडून कोणी जरांगे पाटलांना कन्व्हिन्स करायला येईल अशी स्थिती नाहीये. आणि म्हणून आज एक गोष्ट झाली आहे की महाराष्ट्रामध्ये शरद पवार हे सर्वोच्च नाव आहे राजकारणातलं, ज्यांनी दोन समाजामध्ये कधीही तेढ निर्माण झाला तर ते मिटवण्याचं काम केलेलं आहे, हा आतापर्यंतचा इतिहास आहे. आणि एक मातब्बर नेता, एक सुज्ञ नेता, जाणकार नेता म्हणून शरद पवार यांची आजही ख्याती आहे. देशाच्या राजकारणामध्ये सुद्धा जरी ते विरोधात असले तरी सुद्धा सत्ताधारी त्यांना सल्ला घेण्यासाठी बोलवतात, त्यांचं अनेक वेळा मार्गदर्शन घेतात, हे आपण वेळोवेळी पाहिलेले आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये हा जो प्रश्न निर्माण झालेला आहे मराठा विरुद्ध ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न, यामध्ये आता जर कोणी तोडगा काढू शकत असेल तर ते शरद पवारच आहेत. याची आता कुठं जाणीव ही महायुती सरकारला या ठिकाणी झालेली आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण नुकतंच आपण पाहिलं 14 जुलैला बारामतीमध्ये अजित पवार यांनी सभा ठेवली होती. या सभेमध्ये हेच छगनराव भुजबळ जे की मंत्री आहेत हे तावातावानं थेट शरदचंद्र पवार यांच्या विरोधात बोलले. शरद पवार यांच्या विरोधात थेट बोलण्याचं धाडस कोणी करत नाही आणि विशेषतः त्यांच्या नेतृत्वाखाली उभा राहिलेले छगनराव भुजबळ ज्यावेळेस जेलमध्ये गेले होते, त्यावेळेस अडचणीत आले होते, त्यावेळेस पवार साहेबांनी त्यांना मदत केली होती. असे असताना छगन भुजबळ हे बारामतीमध्ये जात आहेत आणि थेट शरद पवार यांना चॅलेंज करतायत. विरोधी पक्षाला मुख्यमंत्र्यांनी बोलवलेल्या बैठकीला बारामतीमधून एक फोन आला आणि म्हणून ते आले नाही असं थेट त्यांनी शरद पवारवर सुद्धा आरोप केला होता. परंतु हे झाल्यानंतर 15 जुलैला मात्र हे छगनराव भुजबळ शरद पवार यांच्या भेटीला सिल्वर ओकला गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी 1.5 तास चर्चा केली. त्यांनी पवार साहेबांना सांगितलं की पवार साहेब, आता हा जो काही मराठा आणि ओबीसीचा प्रश्न आहे हा तुम्हाला मार्ग काढावा लागेल, तुम्हाला तोडगा काढावा लागेल. मराठवाडा विद्यापीठाच्या नामविस्ताराचा जो प्रश्न तुम्ही निकाली लावला आणि दलित आणि मराठा समाजामध्ये होणारा वाद तुम्ही त्या ठिकाणी थांबवला, तशाच पद्धतीनं ओबीसी आणि मराठा समाजाचा वाद तुम्ही थांबवा, महाराष्ट्राला शांत करा, हे आव्हान आणि विनंती त्यांनी पवार साहेबांना केलेली आहे. परंतु मित्रांनो, ही वेळ महायुतीच्या या मंत्र्यावर का आली, महायुतीवर का आली हा प्रश्न आहे. कारण मराठा आणि ओबीसी मध्ये वाद निर्माण करण्याचं काम हे महायुतीच्याच मंत्र्यांनी आणि महायुतीच्याच काही पदाधिकाऱ्यांनी केलेले आहे. त्यामध्ये भाजप आहे, राष्ट्रवादी अजित पवार गट आहे आणि एकनाथ शिंदे यांचाही गट आहे. या तिघांनी मिळून केलं होतं. आता तो एकोपा करणं या तिघांसाठी जड जात आहे आणि म्हणून त्यांनी आता शरद पवार साहेबांची भेट घेऊन सांगितलंय की तुम्ही आता बैठक घ्या, तुम्ही चर्चा करा आणि तुम्ही हे ठरवा. परंतु या ठिकाणी शरद पवार यांनी एक मोठी गुगली टाकलेली आहे. त्यांनीच प्रतिप्रश्न भुजबळ साहेबांना केलेला आहे की तुम्ही आज माझ्याकडे आलाय, आता मी मदत करा म्हणतायत, हा प्रश्न सोडवा म्हणतायत, पण मला हेच माहित नाही की ज्यावेळेस मराठा समाजाचा जरांगे पाटलांचं आंदोलन वाशीला आलं होतं, मुंबईला आलं होतं, त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि त्यांच्यासोबत तुम्ही सत्ताधारी मंत्री जे गेले होते यांनी त्यांना नेमकं काय आश्वासन दिलंय, काय त्यांच्याशी चर्चा केली, त्यावेळेस विरोधी पक्ष म्हणून आमच्यातला एकही पदाधिकारी तुम्ही का उपस्थित केला नाही, त्यामुळे आम्हालाही त्या ठिकाणी काय घटना घडली माहीत नाहीये, असा प्रतिप्रश्न शरद पवार यांनी केलेला आहे. त्या व्यतिरिक्त पुन्हा दुसरा प्रश्न त्यांनी केलेला आहे की ज्यावेळेस लक्ष्मण हाके उपोषणाला बसले होते, गायकवाड उपोषणाला बसले होते, पुण्यामध्ये त्या ठिकाणी ससाने उपोषणाला बसले होते, यावेळेस त्यांचं उपोषण सोडताना राज्य सरकारच्या वतीनं शिष्टमंडळ म्हणून तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहिलात. छगन भुजबळ यांना ते बोलले, तुमच्यासोबत काही मंत्री उपस्थित राहिले होते, मग तुम्ही त्यांना काय आश्वासन दिलं, तुम्ही त्यांना काय शब्द दिला, तुम्ही त्यांना काय सांगितलं, त्यावेळेस विरोधी पक्षातला एकही नेता तुमच्यासोबत का नव्हता?
मग जर तुम्ही अशा पद्धतीने जर प्रकरण हाताळत असताना आणि आता जर प्रकरण हाताबाहेर जात असताना जर आम्हाला बोलत असाल तर आम्हाला किमान माहिती तर पाहिजे की तुम्ही नेमकं ह्या दोन्ही आंदोलनकर्त्यांना काय शब्द दिलेत, काय आश्वासन दिलेत, ते ज्यावेळेस मला माहीत होईल त्यावेळेस मी यामध्ये निर्णय घेण्यासाठी पुढे येईल असं सुद्धा पवार साहेबांनी सांगितलं. परंतु मित्रांनो, छगनराव भुजबळ यांनी थेट सांगितलंय की मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांना काय शब्द दिला हे मला माहीत नाही, परंतु लक्ष्मण हाके यांना मी कुठलाही शब्द दिला नाही. त्यांना एवढंच सांगितलं की उपोषण करू नका, तुमचं शरीर खचेल, आपण चर्चेने हा प्रश्न मिटू, त्यामुळे तुम्ही उपोषण मागे घ्या, एवढंच मी बोललो असं छगनराव भुजबळ बोलले. परंतु वास्तविक पाहता लक्ष्मण हाके यांचं उपोषण सोडायला गेल्यानंतर छगन भुजबळ यांनी आक्रमकपणे त्या ठिकाणी भाषण केलेले, जरांगे पाटलांच्या आणि मराठा आरक्षणाच्या विरोधात ते त्या ठिकाणी बोललेले. म्हणूनच हा जो काही महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा हा आगडोंब उसळलेला आहे याचा जबाबदार ते सुद्धा या ठिकाणी आहेत असं समाज सुद्धा त्यांना मानतोय. पण आज प्रश्न असा आहे की आज मराठा आणि ओबीसीचा वाद मिटवण्यासाठी शरद पवारांची सरकारला गरज का पडली? कारण शरद पवार यांनी थेट छगन भुजबळ यांना सांगितलं की तुम्ही 50 लोकांची बैठक बोलवताय आणि त्याच्यामध्ये हा प्रश्न सुटत नसतो. इथं महत्वाचे जबाबदार जे व्यक्ती असतात, 4-5 व्यक्तींना जर बोलून हा प्रश्न सोडला, हाताळला तरच हा प्रश्न सुटू शकतो. आणि यानंतर भुजबळ साहेबांनी सांगितलं की पवारसाहेब, तुम्ही ज्यांना बोलवायचं त्यांना बोलवा, बैठक घ्या, वाटल्यास आम्ही तुमच्याकडे येतो, परंतु हा याच्यातून काहीतरी मार्ग काढा, कारण आता गाव वस्ती तांड्यापर्यंत हा वाद गेलेला आहे, मराठा विरुद्ध ओबीसी वाद झालेला आहे, एकमेकांच्या दुकानात हे जात नाहीत, एकमेकांच्या व्यवहारामध्ये हे येत नाहीत, अशी जर परिस्थिती राहिली तर एकमेकांच्या लग्नाला सुद्धा ही मंडळी जात नाहीत आणि यामध्ये आता तुम्हाला भूमिका घ्यावी लागते. एकंदरीत ही भूमिका छगन भुजबळ यांनी मांडली, याचाच अर्थ की महायुतीमध्ये आणि राज्य सरकारमध्ये असा एकही प्रबळ व्यक्ती नाही की जो दोन समाजाचा तेढ या ठिकाणी आता संपुष्टात आणू शकतो आणि यातून काहीतरी मार्ग काढू शकतो. आणि म्हणून शरद पवार यांना त्यांनी साकडं घातलेले. जरी भुजबळ हे पवार साहेबांच्या भेटीला जरी गेले असले आणि ते जरी सांगत असले की मी राज्य सरकारचा मंत्री म्हणून गेलो नाही, ते एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून गेलो, असं जरी असलं तरी छगनराव भुजबळ हे राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये महत्वाचे मंत्री आहेत, ते कॅबिनेट मंत्री आहेत, म्हणून त्यांचं जाणं हे सरकारच्याच वतीनं जाणं आहे. आणि या प्रश्नामध्ये पवार साहेबांनी तोडगा काढावा, या प्रश्नामध्ये पवार साहेबांनी भूमिका घ्यावी, हे ते बोलण्याचा अधिकार त्यांना केवळ राज्य सरकारचे प्रतिनिधी आहेत म्हणूनच आहे. नसता एखादा तिराईत माणूस एखाद्या व्यक्तीला तुम्ही राज्य सरकारचा प्रश्न निकाली काढा असं म्हणू शकत नाही आणि समोरचा व्यक्ती सुद्धा त्या प्रश्न सोडवायला येऊ शकत नाही. भुजबळ साहेब हे राज्य सरकारच्याच वतीनं गेलेले आहेत, म्हणजेच राज्य सरकारला शरद पवारांची आता मराठा आणि ओबीसीचा वाद मिटवण्यासाठी गरज पडलेली आहे. आणि शरद पवार हे लवकरच या संदर्भात बैठक घेणार आहेत, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याशी ते चर्चा करणार आहेत, काय आश्वासन दिले हे जाणून घेऊन मराठा आणि ओबीसीचा यांचा वाद कसा मिटवायचा, यातून मध्य कसा काढायचा हे सुद्धा त्या ठिकाणी बैठकीमध्ये ते सुचवतील अशी अपेक्षा तमाम महाराष्ट्राला या ठिकाणी आहे. परंतु मनोज जरांगे पाटील या तोडग्यावरती किती समाधानी होतील आणि मराठा समाज पवार साहेब आणि मंत्रिमंडळ आणि मुख्यमंत्री हे ज्यावेळेस निर्णय घेतील त्या निर्णयाला किती संमती देतील, किती दाद देतील हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघण्याची गरज आहे. आणि मग प्रश्न असा आहे की आज राज्य सरकारमध्ये दोन समाजाचा तेढ या ठिकाणी संपुष्टात आणण्यासाठी एकही प्रभावी आणि प्रबळ दावेदार व्यक्ती या ठिकाणी दिसत नाहीये. आणि म्हणूनच छगन भुजबळ हे राज्य सरकारच्या वतीनं जरी ते सामाजिक होऊन गेले असले तरी सुद्धा राज्य सरकारच्या वतीनं शरद पवार यांना त्या ठिकाणी साकडं घालायला गेलेत आणि त्यांची मदत मागायला गेलेले आहेत, असं माझं या ठिकाणी स्पष्ट मत आहे. पवार साहेबांनी या ठिकाणी तोडगा काढल्यानंतर दोन्ही समाजाचा वाद जो काही या ठिकाणी निर्माण केलेला आहे याच मंडळींनी, तो मिटेल का हा या ठिकाणी खरा संशोधनाचा भाग आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि ती अत्यंत अभ्यासपूर्ण असते. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.